क्रांतिदिनी अ, विदर्भ आंदोलन पार्टी एक अ, मोठं आंदोलन करत आहेत. याच्या अनुषंगाने आपण काटोलमध्ये आलात. काटोलच्या आमच्या का कार्यकर्त्यांना काय सांगाल?
आम्ही पूर्ण विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे पूर्ण विदर्भात हा दौरा करत आहोत. मुकेश मासुरकरजी, नखातेजी हे आम्ही सगळे मिळून हा दौरा करत आहोत. काटोल हे कसं क्षेत्र आहे, यांची जिल्हा झाला पाहिजे ही मागणी आहे. नॅचरल आहे की विदर्भ जर झाला तर जिल्हे वाढतील, तालुके वाढतील. पहिलं प्राधान्य आम्ही काटोललाच देऊ की काटोल जिल्हा झाला पाहिजे. आणि हे ही जी मंडळी आहे ती ही मंडळी लढाऊ आहे. हे शेतकरी संघटनेच्या विषयी लढाई होती. आताही नागपूर जिल्ह्यात सर्वात मोठा सहभाग काटोलचा आंदोलनात असतो आणि हे जागृत असे नागरिक आहे इथले. म्हणून यांना एकच सांगणं आहे की आता ज्या लढाया आपण विदर्भासाठी लढतो आहे त्या लढाया आपण जिंकू आणि दोन हजार पंचवीसच्या आत आपण विदर्भ मिळवून घेऊ अशी परिस्थिती पूर्ण राज्यात आलेली आहे. लोकसभेचे या सीटा राज्य गमावून चुकलेलं आहे. आता विधानसभेमध्ये त्या सीटा लढतील आणि विदर्भाच्या नावाने आम्ही या सगळ्या पाडू, यात काही शंका नाही. आणि त्या हिशोबाने आम्ही दहा तारखेला आंदोलन घोषित केलेलं आहे. हे आंदोलन खूप मोठं राहील. यशवंत स्टेडियम पासून या आंदोलनाची सुरुवात होईल. तिथे जेवण वगैरे देऊ कार्यकर्त्यांना, बाहेरगावून येणाऱ्या थकलेले असतात त्यांना. आणि त्याच्यानंतर पद पद मार्च करून ते संविधान चौकात येईल आणि तिथून आम्ही बारा वाजता झेंडा विधानसभेला लावू. आणि
अठरा वर्षापासून आपण वारंवार आंदोलन आणि जे काही करत आहात आणि आता य- वारंवार आपल्याला दिशाभूल केली जाते. अ, नितीनजी गडकरी यांनी सुद्धा तुम्हाला आश्वासन दिलं होतं, अनेक असे नेत्यांना तुम्हाला आश्वासन दिलं, पण त्याची पूर्तता होत नाही. या संबंधी काय सांगा?
विदर्भाच्या नेत्यांना विदर्भ नको आहे. त्यांना नरिमन पॉईंटची हवा पाहिजे मुंबईची, त्यांना दिल्लीमध्ये एक वेगळं स्थान पाहिजे, पण मतं मात्र विदर्भाचे पाहिजे. म्हणून मतं घेण्यासाठी ते फक्त विदर्भाचं नाव घेतात. आणि जनतेला आम्ही प्रत्येक जनतेच्या घरी गेलो, त्यांनी एकच म्हटलं की काही लढणारे लोक लढवा लढाईसाठी आले, काही घरात बसूनही त्यांना विदर्भ पाहिजे. त्याही लोकांशी आम्ही बोललो, त्यांनी म्हटलं नाही की विदर्भ हा आवश्यक आहे, विदर्भ आज काळाची गरज आहे. आणि म्हणून ते ते लोक विदर्भाच्या फेवरचे आहे, लोक फेवरचे आहे, मतदार फेवरचा आहे, युवक फेवरचे आहे, शेतकरी फेवरचे आहे, पण नेते फेवरचे नसल्यामुळे हा विदर्भ मिळायला विलंब लागून राहिला.
तयार. आता येणारी विधानसभा मध्ये आपलं काय युग राहील?
येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही हेच सांगणार आहोत की आतापर्यंत जे आम्ही आंदोलन केले हे जनतेने लक्षात घ्यावे. जनतेने आम्ही केलेल्या उमेदवाराला मतं देऊ नये, मतं द्यायचे ते विदर्भाच्या निर्मितीसाठी, हे लक्षात ठेवून जर जनतेने काम केलं तर विदर्भामध्ये त्यांना अजूनही फटका बसू शकतो. एक गोष्ट आमचं म्हणणंच आहे की तुम मुझे वोट दो, विदर्भ राज्य आंदोलन समिती आपको विदर्भ देगी.
जे विदर्भ पार्टीने एकशे त्रेसष्ट जागा लढवण्याचा संकल्प केला आहे, या संबंधात काय सांगाल?
या संबंधित आमचा एक ग्रुप तयार झालेला आहे. त्याच्यात राजू शेट्टीजी आहे, तुपकरजी आहे, स्वतंत्र भारत पक्ष आहे, बी आर एस आहे आणि वामनराव चटप साहेबांची स्वतंत्र भारत पक्ष आहे. हे सगळे पक्ष मिळून आम्ही तो लढवणार आहोत. आमच्या कोट्यात, जय विदर्भ पार्टीच्या कोट्यात जे काही लोक ते देतील त्यांना आम्ही निवडून आणू आणि जे लोक आम्हाला समर्थन देतील त्यांना आमचंही समर्थन राहील.
काटोल विधानसभेतून अं, म्हणजे आपला पक्ष काय भूमिका घेईल?
काटोल विधानसभेत जे एक तर समजा आमची आम्हाला सीट दिली त्यांनी तर आम्ही लढू, जर त्यांनी आमच्या सहयोगी पक्षांना दिली तर आम्ही त्यांना मदत करू.
धन्यवाद आपण दिलेल्या भावनेबद्दल.